Sawantwadi Belgaum मुख्य मार्गालगत करिवडे पेडवे माळकरवाडीतील भरवस्तीत बिबट्याच्या दर्शनाने परिसरात भीतीचं वातावरण पसरलं आहे. येथील अनिल माळकर यांच्या घरचं काम सध्या सुरू असून त्याच ठिकाणी शनिवारी मध्यरात्री 12च्या सुमारास हा बिबट्या CCTV कॅमेऱ्यात कैद झाला. या बिबट्याने चोर पावलाने घरात प्रवेश करत घराची रेकी केली, मात्र त्याच्या हाती काही सापडलं नाही. यापूर्वीही या बिबट्याचं काही ग्रामस्थांना दर्शन झालं असून बिबट्याच्या या मुक्त संचाराने परिसरात भीतीचं वातावरण पसरलं असून वन खात्याने याची तात्काळ दखल घेत या बिबट्याचा बंदोबस्त करावा अशी ग्रामस्थांमधून मागणी होत आहे.